आपला परपंच नीट चालतोय लोकायचे बोलण्याकडे काही विषय नाही ना ते देवाला ना उठवलं आपण कोणी आपण सर्वसामान्य <laughs> नमस्कार नमस्कार मित्रांनो मी ओमराज रंदे आपला सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे मित्रांनो आपल्या गावापासून एक शंभर एक किलोमीटर अंतरावर आप आपले सहकारी मित्रच आहे यांचा गोट फार्म आहे खूप चांगल्याप्रमाणे म्हणजे खूप चांगल्या पद्धतीमध्ये चालू आहे जवळपास सत्तर एक जनावरांवर काम होत आहे अर्धबंदिस्त पद्धतीने शेळीपालन करताय गावरान उस्मानाबादीवर तर बघा आता कसं आहे एक सहज आमची मुलाखत झाली म्हणजे असंच भेटणं झालं तर म्हटलं एक थोडीशी एक पाच दहा मिनटाची मुलाखत घेऊ आणि तुम्हालाही थोडेसे अनुभव शेअर करतो की काय बाबा मार्केटमध्ये सध्या काय चालू आहे शेळीपालनाबद्दल आणि काय तुम्ही करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे एक दोन पाच मिनटाची मुलाखत आहे मित्रांनो तर बघा एकदम जबरदस्त मुलाखत होणार आहे तर समवेत आहेत ता नंदकिशोर दादा आता तेच त्यांचा परिचय देते तर बोला त्यांच्यासोबतच नमस्कार दादा नमस्कार तर सुरुवातीला आपला परिचय द्या परिचय माझं नाव नंदकिशोर भगवान बारळ राहणार चिखल छत्रपती संभाजीनगर बरं आपला फार्म हा स्कूल ते जळगाव बायपास आहे त्याच्या पाठीमागा हॉटेल सुर्याच्या पाठीमाग आहे गुगल मॅपला तुम्ही स्वराज्य शेळीपालन असं टाकलं तरी तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन कळून जातं स्वराज्य शेळीपालन उत्पादन पुरवठा आणि मार्गदर्शन केंद्र बर दादा आता सध्या मी मी तर बघितले शेळ्या खूप मस्त आणि खूप जबरदस्त आहे कोणत्या शेळ्यांवर काम करताय सध्या आपले लोकल आहे सर म्हणजे गावडान जी तेच आहे आपल्याकडे बर आता कशा पद्धतीने तुमची सुरुवात झाली होती सुरुवात सुरुवात आज शिळे पण सुरू झालेली आहे आपण घेऊन आलो उसंबाद्या आणि त्याच्यापासून आपण वाढवलं काही बोकड बोकड विक्री करून आपण शेड वगैरे बांधून आता हे पाटी पाटी आपण वाढवलेलं आहे बरोबर आतापर्यंत साधारणतः विक्री वगैरे किती पर्यंत विक्री माझी जवळपास आठ दहा लाख पर्यंत विक्री झालेली आहे आतापर्यंत हा पण दोन चार वर्षातली विक्री समजा बरोबर दोन चार वर्षातली आणि बोकड बोकड विकली आपण पाठी ठेवल्या आता जस्ट माझा एक दोन व्हिडिओ आले पालनाची त्याच्यामुळे नंतर पण भरपूर आता शेळ्या विक्री झाल्या आपल्याकडे बरोबर पा। पावसाळ्यामध्ये आपला थोडं कमीच ठेवावं लागतंय बरं म्हणजे आता तुम्ही म्हटले की शेळ्या विक्री झाल्या म्हणजे आता याच्यातले बी शेळ्या देणार का तुम्ही हो यातल्या पण द्यायचे आहे मला काय ऍक्च्युली पंचवीस तीस ठेवावं लागतं कारण की शेडच्या हिशोबाने किंवा चारा नियोजन वगैरे पावसाळ्याचं त्यासाठी करावं लागतं काही प्रेग्नेंट आहे तर मग त्या परत शेळ्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर पाहू लागते आपल्याला आप परत ती क्वांटिटी परत होणार त्यामुळे हे विक्री करावंच लागतंय बरोबर मग आता जर समजा या खाद्याला घ्यायच्या असल्या गावरानुसमानाबाद इशा भेटतील का हो भेटेल आपल्याकडे आहे तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे डबल नाईन ट्रिपल टू डबल फाईव्ह थ्री नाईन एट हा माझा नंबर आहे आणि वडिलांचा डबल एट डबल एट फाय सिक्स झिरो नाईन झिरो टू बरं नव्याण्णव बावीस पंचवीस त्रेपन्न अठ्ठ्याण्णव माझा आणि वडिलांचा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो तर जर कोणाला लागत असेल तर शक्यतो कोणत्या नंबरवर कॉल केल्यानंतर दोन्ही दोन्ही पण अवेलेबल आहे बरं बरं बघा मित्रांनो शेळ्यांची तुम्हाला क्वालिटी व्हिडिओमध्ये दिसतच आहे आणि जबरदस्त शेळ्या आहे दादाचा एक बोकड आहे दादा बोकड दाखवा एवढा बोकड विशेष खासियत आहे मित्रांनो ही उस्मानाबादी गावरांमध्ये ऐंशी किलोचा बोकड आहे सध्या आणि बोकड बघू शकता तुम्ही कशा क्वालिटीचा बोकड आहे की लांब लचक ला आणि खूप जबरदस्त त्यांचा कमरा एवढा बोकड आहे सध्याच्या काळात दादा कितीची मागणी झाली याची तुम्ही आपलं बोलणं झालं मागणी याची म्हणजे मागच्या दीड महिन्यापूर्वी त्याला पस्तीस हजार रुपयाला मागितलं होतं बरोबर पण मला बकरीत लिहिकाचा आहे तेव्हा चांगला भाव येईल त्याला त्या हिशोबाने आपण ठेवलेला येतो बरोबर एटी फाय केजी आहे तो माझ्या मते नव्वद पंच्याण्णव किलोपर्यंत एक क्विंटल पर्यंत पण एक क्विंटल पर्यंत जात होतो मित्रांनो व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण ही ही जी लेंथ आहे साधारणतः गावरान बकऱ्यामध्ये येत नाही पण याच्यामध्ये ती लेंथ ही ही पाठी बोकड जेव्हा बघायला येतो खाटी तेव्हा तुम्ही बघू शकता कंबर बघत असतो तो तर त्याची कमराची लेंथ वगैरे त्या टाईपमध्ये त्यांनी तो बोकड निवडून ठेवलेला आहे छाताड वगैरे त्याचं म्हणजे चांगलं त्यांचं त्याच्यामध्ये निरीक्षण आहे तर दादा तुमचं काय म्हणजे याच्यामध्ये आता पुढं काय प्लॅन आहे नेमकं प्लॅन हेच आहे सर म्हणजे मोस्टली काय आहे आपल्याला एक एक लेवल मेंटेन ठेवावं लागतं शेळ्यांची म्हणजे जेवढं आपला फार्म आहे त्या हिशोबाने ला करावं लागतं आणि आपल्याला प्युअर ओसनबादमध्येच काम करायचं आहे <laughs> बोकर होऊ शकतात हा बोकर विकायचा आहे कारण की इन होऊ नये म्हणून आपण बोकर चेंज करणार नाही चालू एक प्युअर कुठं ओसणबादे बुकर भेटलं तर बघणार आहे किंवा मग भेटेल दोन्ही तीन माझं चालू आहे पण हा विकल्यानंतर आपण तो घेऊ बर आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्ही भाडोतरी जागेवर करताय रेंट ना आहे म्हणजे अग्रीमेंट आपण हे केलेलं आहे ना लीजवर घेतलेलं आहे जमीन तीन एकर जमीन आहे त्याच्यामध्ये दोन सव्वा दोन एकर मित्ती आहे आता थोडा बी पण त्याचं काढण्यासाठी आलेला आहे एक महिनाभरात बी पण निघालं आपल्याकडे आणि कोणाला लागत सांगला ते बी पण भेटून जाईल आपल्याकडे बरोबर बरोबर तर दादा थोडा वगैरे फाखवले काही दादा हे काय सिस्टम बनवलेलं आहे तुम्ही हे म्हणता येईल आपल्याला दूध जास्त झाल्यानंतर ते डायजेस्ट होण्यासाठी किंवा त्यासाठी हे मस्त उडं मारतात संध्याकाळ सकाळ आपण सोडलं सहा सातला तरी तीक इथून तिकडे तिकून इकडे उडं मारतात दूध जास्त झालं तरी मेडिकल मध्ये काही आपण काही पाच टॉनिक वगैरे आणायचं काम नाही आपल्याला उडा मारलं तर दूध होऊन जातं बरोबर बरोबर घरचे घरी आहे बघा मित्रांनो बंदिस्त्यामध्ये जेव्हा करतो आपण तर ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात बरोबर ना दादा आणखीन थोडं शेड वगैरे कसं काय हे मुख्य शेड आहे दादा वीस बाय सातचा मुख्य शेड आहे आपला आणि बारा पंधरा बाय सातच हे आहे कंपार्टमेंट बघू शकता मुख्य शेड आहे नंतर सगळं आपण सहा साडेसहा सात वाजता सोडतो बाहेर इकडे नऊ दहा वाजेपर्यंत ठेवतो आता उन्हाळाच्यामुळे आपण लगो सात ते आठ वाजता सर्वात मेन म्हणजे स्वच्छता पाऊस झालेला आहे तरी बी तुम्ही स्वच्छता बघू शकता त्याच्यानंतर लेंडी खाद्य इकडे काय बांधगड लेंडी खाद्याची लेंडी खत सर प्युअर म्हणजे प्युअर लेंडी खत आणि इकडे आमच्या आमच्याकडे हेवच जास्त आहे आणि बगीचे वगैरे म्हणजे वस्तुंबी किंवा बाकीचे काय असेल तर त्यासाठी खूप चांगलं खत आहे ते आम्ही विकतो ते विकलेलं आहे ते आणि बाकी समोर पण ते बरं बरं चला थोडं शेड दाखवून घेऊ मग आणखीन थोडी चर्चा करू दोन पाच तर बघा एकदम कोरडं शेड आहे मित्रांनो बघू शकता असा नाही एक व्हिडिओ काढायसाठी मी व्हिडिओचा नंतर नियोजन झालं आमचं शेड ऑलरेडी साफ होता कारण आज ट्रेनिंग बी घेतली वाटतं सरांनी काय सिस्टम होतं सर ती ट्रेनिंग महिलांची बॅच होती माझ्याकडे आली फार्म होती फार्मवरती तर त्यांना एक चाळीस चाळीस पंचेचाळीस महिला होत्या त्यांची एक एक तासाची आपण ट्रेनिंग घेतली व्हिडिओमध्ये येल का पुढं ते बरं बरं आणि हे काय सिस्टम आहे दादा येत आता एवढं हे आता मेडिसिन खूप महत्त्वाचं आहे शेळीपालनामध्ये ही काही असे असतात ते खूप महत्त्वाचे आता व्हेटरनरीपेक्षा समजा हे आपलं लहान लेकरांचं वगैरे असेल फ्लेवन बेड वगैरे हे दूध म्हणजे अँटीबायोटिक आहे दूध अमॉक्सिडिन वगैरे त्याच्यामध्ये घटक आहे दूध सन म्हणजे जास्त येत असेल पिल्ल ओरडत असेल पोट झालं असेल त्यासाठी वापरतात किंवा बाकीचे लिब्लम पावडर वगैरे हां आता ते कशासाठी वापरते सगळ्यांनाच माहिती आहे पण एक समजा प्राथमिक उपचार म्हणून ते ठेवणं गरजेचं आहे दादा आणखी एक गोष्ट मला आवर्जून विचारावं वाटते बरेचसे लोक ट्रेनिंगच्या नावाखाली खूप धोके करत आहे कारण एकदा साधारणतः जर माणसाला प्राथमिक उपचार जमला आणि खूप हा हायेस्ट लेवलवर शिर गेली तर तेव्हा तर डॉक्टर बोलावंच हवाच लागणार आहे आणि प्राथमिक उपचार तर तुम्ही युट्यूबवर पण शिकू शकता तर मग ट्रेनिंग तुम्हाला वाटतं ट्रेनिंगची खरंच खूप आवश्यकता आहे नाही सर ट्रेनिंग घ्यायलाच पाहिजे माझ्यामध्ये तरी घ्यायला पाहिजे काय आता मला पोहणं जमत आहे म्हणून तुम्ही विरित माझ्यासोबत व्हिडिओ मारले तुम्ही डुबून मारणारच आहे पण ट्रेनिंगचं कसं आहे ठीक आहे तुम्हाला काही ज्ञान नाही तुम्ही नवीन शेळी बलम करताय तर ठीक आहे तुम्ही की आता यूट्यूबला पण भरपूर असतात काही तुमचे स्थानिक डॉक्टर असतात त्यांचे पण तुम्ही मार्गदर्शन तुम्ही मार तुमच्यासारखे पण यूट्यूबर आहे त्यांना पण माहिती असेल तर प्राथमिक उपचार तर ठीक आहे ना तुम्ही साधी जुलाब लागली शेळीला तुम्ही मेडिकलवर वगैरे तर तुम्हाला देणार आहे पण मग प्रत्येक वेळेस डॉक्टर बोलवले ते दोनशे चारशे वगैरे दिवस तर मग बेसिक बेसिक तुम्ही गोष्टी शिकू शकता डॉक्टर आहे किंवा मग भरपूर ठिकाणी ट्रेनिंग पण आहे जास्त खर्च नका पाचशे हजार भरपूर झाले जास्त पाच हजार रुपये ट्रेनला योग्य नाही ते बरं बरं म्हणजे एक प्राथमिक उपचार एकदा शिकून घेतल्यानंतर काही एवढी शकता आवश्यकता नाही काय माहिती का पालनामध्ये असं आहे म्हणजे प्रथम उपचार आपल्याला करायचा आहे प्रतिबंधात्मक उपचार हे डॉक्टर करणारच आहे बरोबर त्या अगोदर काय आता साधी टेम्परेचर असलं तर आपण काय थर्मोमीटर आहे असलंच पाहिजे चेक लगेच पाहू त्या टेम्पर आपण बलच असेल किंवा बाकीचे काही इंजेक्शन असेल असेल की दोन टाकाचं होतं पाच दहा रुपयाचे वीस रुपयाची फार फार लागते मेडिसिन वगैरे हो बरोबर परत डॉक्टरला तेवढे दोनशे तीनशे द्यायची गरज नाही आपल्याला बघा मित्रांनो हा अनुभव बोलतोय हे काय पाठ करून ठेवलेला विषय नाही बाकी इकडे कंपार्टमेंट बघू शकता मित्रांनो इकडं ते पावसाळ्यात पिल्ल वगैरे ठेवत आहे ना हो पिल्ल याच्यात पिल्लं राहतात मित्रांनो बो स्पेशली गवणी खूप छान बनवलेले आहे जबरदस्त गवणी आहे

ही गवन नेमकं काय सिस्टम दादा गवन ती एक्स्ट्रा झाली माझ्याकडनं म्हणजे हे भरपूर झालं आणि ती आपण ठेवलेली म्हणजे कोण लागत असेल तर आपण देऊ शकतो ती गवन वगैरे हो बरोबर किती फोटो आहे ती बरं हो गवन बी आता बघू शकता जे समोर ते मी सहज विचारलं ते म्हणते एक्स्ट्रा वहिले चाळीस बघू शकतो चाळीस पन्नास शेळ्या आरामशील त्यात दोन्ही साईडनं खाऊ शकतो गावरान उस्मानाबादी शेळ्या हो आता हे मिनरल मिक्सचर ठेवेल ते गरजेचं वाटतं का तुम्हाला नाही जबरदस्त मिनरल मिक्सर द्यायलाच पाहिजे शेळीपालनामध्ये खूप म्हणजे डिफिशियन्सी असेल किंवा म्हणजे पूर्ण बंदी झाली त्यांना जो चारा पाहिजे बंदी मध्ये एवढ्या प्रकारचा त्यांना खनिजाणती कमतरता चाऱ्यामधून भेटत नाही त्यामुळे आपल्याला ते द्यावं लागतं आणि ते चला शेळ्याकडच मित्रांनो तुम्ही हे बघू शकता इकडे गो संवर्धन केलेलं आहे गावरंगाईचं आहे ना दोन गाय आहे आपल्याकडे इकडे शेळ्या वगैरे सरत लहान लेकरांना पण खूप आवड आहे शेळ्यांची चला तर मित्रांनो बघितलं तुम्ही कसं आहे एकदम छोटे लेवलवर आहे पण मग छोट्या म्हणजे खूप मोठ्या लेवलवर चालू आहे सध्या क्वालिटी वगैरे बघू शकता एक दीड दोन लाखाचं उत्पन्न आरामशीर निघतो निघत हा सगळं जाऊन येऊन सगळं दोन अडीच लाखाचं उत्पन्न राहतं मित्रांनो आता त्यांनी बऱ्याचशे विकले त्याच्यामुळे आता थोडा कमी माल दिसत असेल तुम्हाला पण आहे तरी बी सत्तर एक माल म्हणजे काय थोडा नाही बाकी बघू शकता अजूनही इथं ट्रेनिंग वगैरे झाली होती तर त्या महिलांचं थोडंसं संभाषण आपण याच्यामध्ये ॲड करणार आणि व्हिडिओला हे देणार तर तेवढा व्हिडिओ बघून घेतो मी तर नंदकिशोर दादा एक प्रश्न आवर्जून विचारावासा आहे बरेचसे लोक आता टॉर्चर करतात शेळीपालन चालू करत असताना किंवा मग शेळीपालन करतोय काय शेर डेवळतोय तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे माझं काम होतं आहे जगदगुरु तुकोब राहण्या सुद्धा समजावलंय भुंको तो ते द्यावे भुंको आपण त्यांचे नाही शिमको भाविकांनी दुर्जनांचे काय मानू नये साची म्हणजे कुत्रा भुंकणारा कुत्रा भुंगणाराच आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही तो भुंगतो आपण त्याला भुकायचं का नाही आपलं काय कोणी आपल्याला काही आणून देत नाही आपलं आपल्यालाच करणं आहे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही कुत्र्याचं एकच भुंकणारा कुत्रा काय भुकतोय तुमची नवीन चांगली गाडी त्याची खाली कशी पडेल त्याला तेवढंच आहे नवी कोरी गाडी त्याची खाली कशी पडेल तेवढं त्याला बघायचं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण थांबलो तर ते पळून जातो आपण जास्ती गाडी पोहले ते माग लागतात आपल्या त्यांच्याकडे लक्ष दुर्लक्ष करायचं बरोबर म्हणजे आपला परपंच नीट चालतोय लोकांचे बोलण्याकडे काही विषय नाही ना ते देवाला नाव ठेवलं आपण कोणी आपण सर्व सर्वसामान्य <laughs> बरोबर चालत चला तर मित्रांनो सांगा मुलाखत कशी वाटली भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये би зүгээр л хийж байна 20 байт цайрэга